नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर भाजीला काही नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. एकदम झटपट आणि चमचमीत अशी बनते. आमच्या इथं आठवड्यातून एकदा तरी ही भाजी होतेच. त्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली. ती दोन तास तरी तुम्हाला भिजत घालावी लागेल. रात्रभर घातली तरी काहीच हरकत नाही आहे. छान ती भिजलेली पाहिजे. आता एका कढईमध्ये मी बऱ्यापैकी तेल टाकले, त्याच्यात जिरी मोहरी टाकलेली आहे आणि आपल्याला आता इथं जेवढी डाळ असेल ना तेवढा साधारण चिरलेला कांदा हवा आहे. लक्षात ठेवा, ह्या भाजीला कांदा जरा जास्त लागतो आणि कांद्याला परतूनसुद्धा खूप छान घ्यावं लागतं. या भाजीचं नावच म्हणून डाळ कांदा ठेवलं गेलेलं आहे. आता आपल्याला कांदा छान गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा आहे. एक त्याला जोपर्यंत तुमचा कांदा छान परतत नाही तोपर्यंत तुमची ही भाजी अजिबात चांगली लागत नाही. झाकण ठेवून या कांद्याला मी छान गुलाबी करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, त्याला करपवलेला नाही पण गुलाबी असा छान झालेला आहे. त्याच्यात एक मोठा टोमॅटो टाकले. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे, त्याचासुद्धा गाळ झाला पाहिजे. म्हणून मी काय करते, लगेच संपूर्ण भाजीला लागेल एवढं मीठ टाकून घेते आणि मसाले पण टाकून घेते. एक चमचा हळद पावडर टाकली आणि इथे एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही जर घरचा मसाला टाकला तरी चालेल, पण फक्त लाल तिखटातच ही भाजी छान होते. आपण झाकण ठेवून या मसाल्याला छान परतून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान मिक्स होऊन जातील. पहा आता छान कांदा टोमॅटोला मस्त तेल सुटलेलं आहे. जोपर्यंत छान कांदा परतत नाही तोपर्यंत डाळ तुम्ही काही इथं घालू नका. आता डाळसुद्धा आपण एक मिनिटभर परतून घेऊया. आता हरभऱ्याच्या डाळीला शिजायला थोडा वेळ लागतो. तुम्ही ही भाजी कुकरमध्ये जरी केली तरी काहीच हरकत नाही आहे. मी इथं कढईत केलेली आहे तर तिला थोडासा वेळ जास्त लागतो, एवढाच फक्त फरक आहे. तर आपण काय करूया, मंद गॅस करायचा आणि त्याच्यावर पाणी ओतून मी अशी कमीत कमी आपल्याला पंधरा मिनटं तरी ही डाळ शिजवावी लागते. आता हे गरम झालेलं पाणी आपण त्या डाळीमध्ये ओतूया, कारण आपली डाळ शिजायला हवी. बरं, तुम्ही असाच डाळ कांदा मुगाच्या डाळीचा सुद्धा करू शकता, त्याचीसुद्धा मी रेसिपी टाकलेलीच आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याला तर अजिबात वेळ लागत नाही, मुगाची डाळ भिजवली नाही तरी चालते. आता असं पाणी ठेवून ठेवून मी दोनदा ते तीनदा गॅस मोठा केला होता आणि पाच मिनटासाठी मग ते पाणी ओतलं होतं. आता पहा आपला डाळ कांदा बऱ्यापैकी झालेला आहे, पण त्याला अजून थोडासा घट्ट करायचा आहे म्हणून मी पुन्हा झाकण ठेवते. आता पाणी मात्र मी काही ठेवत नाही, ठीक आहे. बरं, ही रेसिपी तुम्ही जास्त पाणी टाकून पातळसुद्धा बनवू शकता, पण अशी बनवली ना तर खूप भन्नाट लागून जाते. सगळ्यात शेवटी मी भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीने सुद्धा खूप फरक पडतो. ही तुम्ही अशीसुद्धा याच्यात कांदा वगैरे चिरून, टोमॅटो चिरून चाटसारखंसुद्धा तुम्ही खाऊ शकता. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. घरात हरभऱ्याची डाळ उपलब्ध असतेच, भाजी नसेल तर ही भाजी नक्की ट्राय करा. डब्यासाठी म्हणा किंवा आणि यांच्याबरोबर मुख्यत्वे तुम्ही भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी सर्व करा. खूप भन्नाट भाजी आहे, झटपट बनणारी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.